Maharashtra राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण मंत्रालय परिसरामध्ये सध्या जोरदार बॅनरबाजी पाहायला मिळते. त्यांच्या कार्यकर्त्यांकडून ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि वाढदिवसानिमित्त मरीन ड्राईव्ह परिसर असू द्या किंवा बाळासाहेब भवन असू द्या, या ठिकाणी कार्यकर्त्यांची तुफान बॅनरबाजी झालेली आहे आणि या बॅनरवर कार्यसम्राट संजय शिरसाट असा आशय आहे. तर सत्कार्याचा आपला झरा अखंड वाहत राहो अशा आशयाच्या शुभेच्छाही देण्यात आलेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या आणि मराठवाड्यातील कार्यकर्त्यांची मुंबईतील मंत्रालयाबाहेर सध्याही जोरदार बॅनरबाजी पाहायला मिळते. कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट हे सामाजिक न्यायमंत्री आहेतच, तसेच संभाजीनगरचे पालकमंत्री आणि शिवसेनेचे प्रवक्ते सुद्धा आहेत. पण गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यात भाजपकडून ऑपरेशन लोटस सुरू झालं आहे आणि शिवसेनेचे बरेच कार्यकर्ते आपल्या गळाला लावताय अशी सुद्धा चर्चा सुरू सुरू असतानाच आपण पाहतोय की संजय शिरसाट यांचेही कार्यकर्ते आता मुंबईमध्ये ॲक्टिव्ह झालेत आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मराठवाड्याच्या कार्यकर्त्यांकडून मंत्रालयाबाहेर सध्या जोरदार बॅनरबाजी झाली आहे आणि या बॅनरच्या माध्यमातून एक अर्थी संजय शिरसाट यांचे कार्यकर्ते शक्ती प्रदर्शनच करतायत अशी चर्चा झडू लागली आहे. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.